सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Sindhudurg Ratnagiri जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची ताकद वाढली आहे. ओरोस इथल्या स्वाभिमान कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी भाजप व शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणेंच्या उपस्थितीत स्वाभिमान पक्षात प्रवेश केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग नगरी येथे बुधवारी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणेंच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी मुख्यमंत्री नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे, दत्ता सामंत आदी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी कसाल हिवाळे पोईप, त्रिंबक घावनळे, कालेली कुपवडे, आमरड, मालवण शहर येथील भाजप शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने स्वाभिमानमध्ये प्रवेश केला. तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माणगावमध्ये शिवसेनेच्या ताब्यात असलेली कालेली ग्रामपंचायत ताब्यात घेण्यात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला यश आलंय.